दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उत्सव पदाधिकारी निवड बैठक कुंभारवेस येथील महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्य कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या बैठकीस सुरुवात करण्यात आली. या बैठकीस मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष चिदानंद वनारोटे, लिंगायत समाजाचे नेते गणेश चिंचोळी, अनिल परमशेट्टी आदी उपस्थित होते. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सवाच्या महामंडळाच्या ट्रस्टी अध्यक्ष यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी उत्सवाध्यक्ष म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांची तर कार्याध्यक्षपदी संतोष केंगारकर यांची एकमतानं निवड केली आहे. या निवडीनंतर सर्व मान्यवरांच्या हस्ते नूतन अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष यांचा फेटा आणि पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना नूतन उत्सवाध्यक्ष मनीष काळजे म्हणाले की सर्वांना बरोबर घेऊन पारंपरिक पद्धतीनं आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत हा जयंती उत्सव साजरा करण्यात येईल. जास्तीत जास्त मंडळांनी मिरवणुका पारंपरिक पद्धतीनं काढून मध्यवर्ती महामंडळात सहकार्य करावं, असं आवाहन यावेळी मनीष काळजे यांनी केलं. श्री महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये उत्सवाध्यक्ष म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख मनीष काळजे, कार्याध्यक्ष म्हणून संतोष केंगनाळकर, उपाध्यक्ष म्हणून वैभव विभूते, मिरवणूक प्रमुख म्हणून गौरव जक्कापुरे आदींची निवड करण्यात आली आहे. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि बसव भक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.